नमस्कार, जय हिंद. मी सुभेदार मेजर अशोक शेळके, 152 वायुरक्षा रेजिमेंट. मी सध्या माजी सैनिक आहे. आपण या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचे शहीद जवान युद्ध स्मारक या स्थळावर आपण आहोत. हे स्थळ हे आमचं बुलढाण्याचं युद्ध स्मारक हे बसस्टँडला लागून पश्चिमेकडे बुलढाण्यामध्ये एक मोठी नवीनच वास्तू बनलेली आहे आणि ही वास्तू आपण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी बनवलेले दिल्लीमधील युद्धस्मारकाचे आपण त्या युद्धस्मारकाच्या सारखेच युद्धस्मारक आपण या बुलढाण्यामध्ये बनवलेले आहे. हे युद्धस्मारक बनवायची संकल्पना आम्ही माजी सैनिक आमच्या माजी सैनिकांच्या संकल्पनेतून आम्ही सैनिक कल्याण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांसोबत मिळून माननीय आमदार संजूभाऊ गायकवाड, आमच्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केली आणि आम्ही आमची इच्छा त्यांना जाहीर केली की आपल्या जिल्ह्यामध्ये माजी सैनिकच्या सन्मानासाठी आणि शहीद जवानांना मानवंदना मिळावी आणि नवयुवकांना प्रेरणा मिळावी या भावनेतून आम्हाला या ठिकाणी एक युद्धस्मारक मिळावे आणि त्या संकल्पनेला भाऊंनी मान्यता दिली आणि आम्हाला जागा आणि निधी त्यासाठी उपलब्ध करून दिला. आणि आमच्या संकल्पनेतून आणि भाऊंनी दिलेल्या निधीतून आणि जागे दिलेल्या उपलब्ध करून दिलेल्या जागेतून आज या ठिकाणी हे स्मारकाचं निर्माण झालेलं आहे. आणि मागच्या म्हणजे ह्या सप्टेंबरच्या 19 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते या युद्धस्मारकाचे लोकार्पण झालेले आहे. लोकार्पणासाठी आम्ही आमच्या सैनिक कल्याण कार्यालयामार्फत पत्र देऊन nearest army station Sambhajinagar येथून 59 medium 54 medium regiment आणि 59 RT ब्रिगेडमार्फत सैनिकांना या ठिकाणी शहीद जवानांना मानवंदना देण्यासाठी आमच्या आर्मीची गार्ड आम्ही बोलवली होती आणि या ठिकाणी शहीद जवानांना मानवंदना देण्यासाठी ती गाडी या ठिकाणी आली आणि खूप मोठ्या जल्लोषमध्ये या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालं. आणि आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्यातील शहीद जवानांना सुरुवातीचे शहीद जवान PTR Bhimrao गीते हे होते, जे की स्पेशल फोर्सचे होते आणि आता सध्या गणेश गावंडे, शिपाई गणेश गावंडे हे माझ्या मते, माझ्या माहितीनुसार हे शेवटचे शहीद सैनिक आमच्या जिल्ह्याचे आहेत. आता जसजसे शहीद सैनिक होतील त्यांचे नाव यादीवर आणि या स्मारकावर अपडेट केल्या जातील. माननीय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. या स्मारकासाठी निधी देऊन या स्मारकाचं निर्माण केलं. आम्हाला खूप माननीय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांचा आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. जिल्ह्यासाठी एक असं एक मोठं स्मारक जे दिलेलं आहे, असेच प्रकारचे स्मारक प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे असं माझं मत आहे. जिल्ह्यातील माजी सैनिक आणि आमचे वरिष्ठ त्र्यंबक नेमाने साहेब आणि आमचे सहकारी सुभेदार जाधव साहेब आणि पंजाबराव शिंदे साहेब आणखी आमचे पदाधिकारी, आम्ही सर्वांनी मनामध्ये एक कल्पना आणली की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या शहीद जवानांना मानवंदना मिळाली पाहिजे. आणि कारण आपण एक अशा जिल्ह्यामध्ये आहोत ज्या ठिकाणी आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांना जन्म देणारी आई आपल्या मा जिजाऊ, त्यांचं आज सिंदखेड राजा आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जन्मस्थान. आणि आम्ही ज्यावेळेस आमदार साहेबाकडे गेलो, आमच्या जिल्ह्यामधील माजी सैनिकांचे एक सन्मान आणि शहीदांना मानवंदना मिळते, हे याला आम्ही प्राऊड फील करतो. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की जे एक अमरज्योती जी आहे त्या अमरज्योतीमध्ये एक रायफल उलटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हेल्मेट, यानी की आपण लढाईच्या मैदानामध्ये, लढाईच्या प्रांगणामध्ये ज्यावेळेस आपण लढाई करतो त्यावेळेस जे आमच्या डोक्यामध्ये डोक्याला वाचवण्यासाठी जे हेल्मेट असते ते हेल्मेट आपण त्या रायफलवर ठेवलेलं आहे. म्हणजे हे याच्यावर आपण हे दर्शवतो की आपण आपल्या बरोबरीच्या जवानाला किंवा आपण एक मानवंदना देतो आणि एक आपण सन्मान देतो, त्यांना मानवंदना देतो, हे त्याच्यावरून दर्शवलं जातं. दिल्लीमध्ये जे युद्ध स्मारक लेटेस्ट बनवलेलं आहे त्याच्यावर एक अशा प्रकारची राजमुद्रा आहे आणि त्याचीच नक्कल करून आपण या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्मारक बनवलं, त्याच्यावरही राजमुद्रा आहे. म्हणजे आज आपल्या पूर्ण भारतामध्ये नंबर 2चं हे स्मारक आहे ज्याच्यावर राजमुद्रा आहे. बाकी इतर स्मारकं अजून आहेत, युद्ध स्मारक आहेत, पण त्याच्यावर अजून राजमुद्रा नाही आहेत. आणि आपण तशा प्रकारचं युद्ध स्मारक बनवलं म्हणून आम्हाला एक खूप खुशी आणि खूप आनंद आहे की अशा प्रकारची राजमुद्रा आमच्या युद्ध स्मारकावर आहे आणि आमच्या शहीद सैनिकांना त्यातून मानवंदना मिळते. उजव्या बाजूला एक प्लंत सोडलेला आहे किंवा ज्याला आपण ओटा म्हणतो, हा तो ओटा जे लढाईच्या मैदानामध्ये हवाई जहाज भाग घेतात तशा प्रकारचे जे ॲब्सोल्यूट झालेले हवाई जहाज आणि असतात त्या हवाई जहाजला आम्ही आता मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला सैनिक कार्यालयामार्फत आणि आमच्या ट्रस्टच्या मार्फत शहीद जवान चॅरिटेबल ट्रस्ट बुलढाणाच्या मार्फत आम्ही पत्र देणार आहोत आणि लवकरच आमचे माननीय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड हे त्याचा पाठपुरावा करतील आणि आम्हाला लवकरच या ठिकाणी या प्लंथवर, या बेसवर एक आम्हाला तशा प्रकारचं एक लढाकू जहाज आम्हाला मिळणार आहे, ज्याची आपण या ठिकाणी स्थापना करणार आहोत. आणि माझ्या डाव्या बाजूला दुसरा एक प्लंथ आपल्याला दिसतोय. दुसरा प्लंथ म्हणजे दुसरा एक ओटा, त्या ओट्यावर आम्ही एक लढाईमध्ये भाग घेतलेला रणगाडा अब्सोल्यूट झालेला किंवा सर्व्हिसमधून आऊट झालेला जो असतो, जो की अशा प्रकारचे जे मोटिवेशनल स्थळं असतात त्या ठिकाणी ठेवून नवयुवकांना प्रेरणा मिळावी. जसे की शाळेतले विद्यार्थी असतात किंवा आमचे जे 26 जानेवारी 15 ऑगस्ट सारखे किंवा बाकी इतरही कारगिल दिवस असतो, अशा वेळी जे आम्ही प्रोग्राम करतो त्यावेळेस मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी जे मंडळी येतात त्यांना हे सर्व बघून अशा प्रकारची एक स्फूर्ती निर्माण व्हावी, त्या स्फूर्तीमधून देशसेवेचा भाव निर्माण व्हावा, त्या भावना उत्पन्न होण्यासाठी म्हणून आम्ही नवयुवकांना प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी स्मारकाची मागणी केली आणि ते स्मारक मिळालं आणि लवकरच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला पत्र देऊन अशा प्रकारचे एक हवाई जहाज आणि रणगाडा टँक आम्ही या ठिकाणी मागवणार आहोत. आज या ठिकाणी आमचे जे बी सहकारी आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत किंवा इथले स्थानिक नागरिक आहेत, आज ह्या स्मारकाचं निर्माण झाल्यापासून मला तरी वाटतं की संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस बरीचशी मंडळी येतात आणि इथं नतमस्तक होतात आणि त्या नतमस्तक झाल्यानं आम्हाला एक प्रकारचं प्राऊड फील होतं. आणि खरोखरच एक आम्ही एक सैनिक आहे म्हणूनच नाही तर या परिसरातले नागरिकसुद्धा याला एक मंदिरापेक्षा एक मोठं एक देवस्थानापेक्षाही मोठं मानतात आणि या ठिकाणी नतमस्तक होतात. आणि त्या गोष्टीमुळं आम्ही जे माजी सैनिक आहोत किंवा जे बी माजी सैनिकांचे, शहीद सैनिकांचे पाल्य, वीरनारी, वीरपिता, वीरमाता हे सर्व आम्ही याच्या माध्यमातून, युद्ध स्मारकाच्या माध्यमातून सर्व प्राऊड फील करतो. आणि एवढंच नाही तर आपण वीरगाथा फाउंडेशनवाल्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि आमच्या या स्मारकाविषयी आपण जानकारी घेतली, त्यासाठी मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की
जय किसान, जय किसान, जय, जय.
ज्ञानेश्वर किसनराव तळेकर, तानाजीनगर, बुलढाणा. मला या युद्ध स्मारकाबद्दल एवढा गर्व आहे, एवढा अभिमान आहे, एवढी स्फूर्ती आहे की हे पाहिल्यानंतर असं वाटते भारत मातेसाठी कुठंतरी बलिदान झाल्यास त्या आणि एक रक्त असं सळसळते की भारत मातेसाठी कुठेतरी एक जवान आपल्यासाठी एवढे देशासाठी जे अहोरात्र डोळ्यात तेल घालून जे जागतात, जे जीवनाचे प्राण करतात, आहुती देण्यापर्यंत सीमेवर लढतात आणि त्यांचा सन्मान आमच्या बुलढाणा जिल्ह्यात अशा ठिकाणी जो झाला आहे हे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व लोकांना, सर्व जनतेंना, सर्व तरुण पिढींना हे पाहायला मिळावं आणि त्याच्यातून एक नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी, नवीन काही शिकण्यासारखं यावं. आणि हे जे जवान, जे वीर जवान जे शहीद होतात त्या जवानांना आपण या ठिकाणी फलकावर लावतो आणि त्यांना प्रत्येक वेळी दरवर्षी जे नतमस्तक होऊ हीच त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करू आणि तीच आपल्या देशासाठी एक फार मोठी त्यांना दिलेली एक आपली श्रद्धांजली समजता येईल. पाहिल्यानंतर, प्रवेश केल्यानंतर असं वाटते की आपला तरुणाई आज देशासाठी काहीतरी करायला पाहिजे. आज तो भरकटतोय, इकडे तिकडे फिरतो, हे होतोय, व्यसनाधीन होतोय. देशासाठी सुद्धा आपली राहण्याची, जगण्याची एक गरज आहे आणि आपण जर चांगलं सावधान देणार आलो तर आपल्या पाठची पिढीसुद्धा पाऊल त्याच दरम्यान त्याच धर्तीवर टाकत राहील आणि देशाचं संरक्षण होत राहील. जेणेकरून सर्वांना इथं आल्यानंतर जी ऊर्जा निर्माण होईल ही यातली एक प्रेरणा आहे. आणि याच्यातले साहेब बरेचसे आपले नातेवाईक आहे, रक्ताचे आहे आणि जवळचे आहे.
त्यांचे कोणाविषयी सांगता येईल का?
आता यांच्या आता बाहेकर साहेब झाले, दुबे साहेब झाले, ताकतोडे साहेब झाले, फाळके साहेब झाले, दर्डे साहेब झाले, शिंदे साहेब झाले, हे मंडळी आज आपल्या जवळची आणि एक मित्रत्वातली व्यक्ती गेल्यामुळं एक फार जीवाला एक कळकळ आणि दुःख वाटते की आज त्यांच्या परिवारावर किती बेतलेले आहे आणि ते आज गेले तरी त्याबद्दल एक भारत मातेचं एक आपलं गौरवच झालेलं आहे. युद्ध स्मारक म्हणजे काय, युद्ध स्मारकावर झालेल्या बलिदानांचं काय असते आणि त्यांच्या जीवावर काय व्यथा असते हे इथं आल्यानंतर साहेब ज्याला जो येईल आणि जो तळमळतेना याच्याकडे पाहिल ही त्याचे ऑटोमॅटिकच डोळे उघडून जाईल आणि जीवन याच्यानंतरही कसं जगायचं आणि मागच्या पिढीलासुद्धा कसं सोबत घ्यायचं ही याबद्दल त्याची ऑटोमॅटिक स्फूर्ती वाढेल.
भारत माता की, भारत माता की जय, भारत माता की जय.
माता की जय, जय जय, अमर रहे.
जवान अमर रहे.